आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. शिवदर्शनाचा लागला मला छंद, तुझे नाम घेता मला होतो आनंद. शिवदर्शनाचा लागला मला छंद, तुझे नाम घेता मला होतो आनंद. तुझे नाम घेता मला होतो आनंद. करशी भक्तांचा उद्धार शिव महिमा परंपार. करशी भक्तांचा उद्धार शिव महिमा परंपार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथ दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. भोलेनाथ दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनासाठी येते पायी पायी. वंदिते मी वारंवार दावी मजला चमत्कार. वंदिते मी वारंवार दावी मला चमत्कार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. भोलेनाथा तुला आता एकच मागण, सुख शांती नांदू दे दर्शना येईन. भोलेनाथा तुला आता एकच मागण, सुख शांती नांदू दे रे दर्शना येईन. तुझा जप मी करणार वाहिन बेल फुलहार. तुझा जप मी करणार वाहिन बेल फुलहार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. आला शंकराचा वार बाई मी धरिला सोमवार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. श्रावण मासात होतो शंभूचा जय जयकार. धन्यवाद.